राज्यासह जिल्ह्यातील शाळा आणि कॉलेज कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता कोविड प्रतिबंधक उपाययोजना म्हणून बंद करण्यात आल्या होत्या. 24 जानेवारी पासून राज्यातील शाळा सुरू करण्याचे आदेश शिक्षण मंत्र्यांनी दिले होते. त्या अनुषंगाने सुरुवातीला अमरावती जिल्ह्यातील इयत्ता 5वी ते 12वीच्या शाळा सोमवारपासून सुरू करण्याबाबतचा अहवाल शिक्षण अधिकारी आणि मनपा आयुक्त यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 5 ते 12वी पर्यंतच्या शाळा सोमवारपासून सुरू होण्याची शक्यता आहे. इयत्ता पहिली ते चौथी पर्यंतच्या शाळा सुरू करण्याबाबत अद्यापपर्यंत कुठलाही निर्णय झालेला नाही. याबाबत जिल्हाधिकारी पवनीत कौर अंतिम निर्णय घेणार आहेत. ज्या जिल्ह्यांमध्ये कोरोना रुग्णांचे प्रमाण कमी आहे त्या जिल्ह्यातील शाळा सुरू करण्याचे आदेश राज्य शासनाने 24 जानेवारीला दिले होते. परंतु अमरावती जिल्ह्याचा पॉझिटिव्हिटी रेट 25% असल्यामुळे जिल्ह्यातील शाळा 24 जानेवारी, 28 जानेवारी आणि नंतर 4 फेब्रुवारीपर्यंत सतत बंद ठेवण्यात आल्या होत्या. परंतु मागील काही दिवसात जिल्ह्यातील कोरोना बाधितांचे प्रमाण कमी होताना दिसत आहे. त्याचबरोबर 15 ते 18 वयोगटातील मुलांचे लसीकरण देखील झाले आहे. त्यामुळे इयत्ता 5वी ते 12वी पर्यंतच्या शाळा कोरोना प्रतिबंधात्मक नियमावली राबवीत सोमवारपासून सुरू होण्याची शक्यता आहे. शाळा सुरू करायच्या की नाही याबाबत जिल्हाधिकारी अंतिम निर्णय घेणार आहेत. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.